नमस्कार मंडळी आपण गेल्या दोन भागामध्ये धारू नगर परिषदेचं राजकीय विश्लेषण केलं पण आज आपण आजच्या भागामध्ये धारूरकरांच्या समस्या जाणून घेणार आहे नमस्कार मी नाथा <coughs> नमस्कार मी सतीश आज धारूर शहरामधल्या समस्याविषयी आपण बोलणार आहोत चर्चा करणार आहोत आपल्यासोबत नाथ आहेत बरोबर आहे आज आपण या भागामध्ये धारूरकरांच्या नेमक्या काय समस्या आहेत हे आपण बघूया धारूर नगर परिषदेची निवडणूक आता रंगात आली आहे परंतु यासाठी महत्त्वाचं जे आहे दारूरकरांच्या समस्या काय आहेत आणि नेमकं काय करायला पाहिजे याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत सर बोलायचं झालं तर दारूकरांच्या समस्या खूप मोठ्या आहेत जसं की व्यापाऱ्यांच्या प्रथम आपण व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेऊ व्यापाऱ्यांना सध्या दुकाने अवेलेबल नाही आहेत जे शॉप आहेत ज्या लोकांच्या आहेत त्यांचे भाडे भरमसाठ आहे व्यापाऱ्यांना अशी अपेक्षा आहे की नगर परिषदेने जे गाळे केलेल्या आहेत त्याची सोडत लवकरात लवकर करण्यात यावी परंतु त्याला दिरंगाई होत चाललेली आहे निवडणुकी अभावी बरोबर आहे अगदी किंवा धारूरच्या ज्या महत्वाच्या समस्यामध्ये गाळ्यांचा जो आहे हे जे गाळे आहेत आज आपल्याकडे भरपूर गाळे बनवण्यात आलेले आहेत नगर परिषदेमध्ये परंतु त्याचं वाटप कुठंतरी दिरंगाई झालेली आहे ते वाटप करण्यात आलेलं नाहीये ते जर वाटप झालं तर अनेक तरुण त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करू तर शकतील महत्वाची समस्या आहेत तर वाटप लवकरात लवकर ते व्हायला पाहिजे आणि त्याची सोडत जर झाली सर तर बाहेरील व्यापारी वर्ग तरुण वर्ग जो आहे सुशिक्षित बेरोजगार ते मोठ्या प्रमाणावर धारूर शहरामध्ये व्यापार उद्योग करतील आणि आज जे धारूरचे व्यापारी बाहेर जात आहेत ते याच अभावी हो जात आहेत की एकतरी तो व्यापार नाहीये आणि कारखाने गेल्याच्या नंतर सहा महिने माशा मारत बसल्यासारखं व्यापाराला बसावं हो लागतं हे खूप मोठी समस्या आहे कारण की आपले इथे एकतर उद्योगधंदे पण नाहीयेत आणि व्यापारी वर्गांसाठी गाळे पण नाहीत उपलब्ध इथे मोपशे दीडशे गाळे केलेले आहेत बरोबर पण होईल किराया जास्त आणि धंदा धंदा कमी नगर परिषदेने दिले तर किराया जो आहे तो कमी प्रमाणात आणि अनेक तरुण त्या ठिकाणी उद्योगधंदे एक मोठी समस्या आणि ज्यावेळेस बाहेरचे व्यापारी किंवा उद्योगधंदे इथं वाढतील त्यावेळेस बाहेरचा जो वर्ग आहे आवक जावक वाढेल आणि ज्याच्या त्याच्या संपर्कामधले जे लोक आहेत ते दारू शहराकडे वळतील आणि व्यापार वाढेल तुम्ही एक तो चांगला मुद्दा घेतला की दारूरच्या व्यापाऱ्यांचा व्यापार वाढला दुर्दैव या दारूरच कि या दारू शहरातील सत्तर टक्के व्यापारी आनि करता है। ला के ला ला। हो। केज आणि माजल गावामध्ये व्यवसाय करतात केले तर केजला आपले बरेचसे व्यापारी त्या ठिकाणी व्यापार करू लागलेले आहेत ते, लाग ते जर दारूला राहिले तर या ठिकाणी पण चलन वाढेल हे वाढेल परंतु दुर्दैवानं दारूर तालुक्याचा मनाव तसा विकास झालेला नाही दारू शहराचा तर तुम्हाला काय वाटत झालेला नाही म्हणता येणार नाही सर थोडक्यात सांगायचं झालं तर पुढारी जे आहे धारूरचे यांनी कधी व्यापाऱ्याचा विचारच केला नाही किंवा धारूर शहराकडे लोक कसे येतील या संदर्भामध्ये समजा त्यांनी कधी विचार केला नाही आणि हे पुढं करावं त्यांनी अशा अपेक्षा व्यापारी वर्ग आणि नागरिक करतात अगदी बरोबर आहे एक खंबीर नेतृत्व खंबीर नेतृत्व पाहिजे धारू शहरासाठी धारू शहराचा चेहरा मोहरा चेहरा मोहरा बदलला पाहिजे धारणा असलेलं नेतृत्व अजून तरी आपल्याला मिळालेलं नाही दिसत नाही त्यामुळे सुद्धा अडचणी आहेत त्याचबरोबर आता दुसरा एक मुद्दा आहे किंवा आपल्याकडे एमआयडीसी आहे एमआयडी सी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे नाही याचं काय कारण म्हणता येईल त्याचं कारण जर सांगायला गेलं लग। तर बरेच लोक असे आहेत की त्यांना एम आय डी सी आहे हेच माहिती नाहीये का तर एमआयडीसी आली त्यावेळेस चर्चा खूप झाली पूर्ण तालुक्यामध्ये असं झालं की धारूर शहरामध्ये धारूर तालुक्यामध्ये एम आय डी सी झालेली आहे परंतु काही मधल्या काळामध्ये एम आय डी सी ही नाही किंवा ते वाद चालू होता त्यामुळे अजूनही कुणाला अद्यापही माहिती नाहीये ज्यांना माहिती आहे त्यांनी उद्योगधंदे टाकलेले आहेत आणि बाकीच्या माहीत नसल्यामुळे तिथे काय नाही धारूरकर आता लवकरच त्यांचा प्रथम नागरिक म्हणजे नगर अध्यक्ष निवडणार आहे निवडणाऱ्या नगर करून ही अपेक्षा आहे की एमआयडीसी मध्ये उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात उभारले गेले पाहिजेत जेणेकरून ग्रामीण भागातील तरुणांना हाताला काम मिळेल आणि आने अनेक लोक या शहराशी जोडले जातील त्यामुळे निश्चितचपणे चलन वाढेल त्याचबरोबर आणखी आणखी इतर समस्या काय आहेत धारुरकरांच्या जे की येणाऱ्या नगराध्यक्ष पण आपल्याला अपेक्षा आहे दुसऱ्या समस्या कुठल्या भेटत्या येणाऱ्या नगराध्यक्षाकडून जर समस्या म्हंटल महत्त्वाचे जे आहेत ते अनेक गल्लीबोळ्याने थोडक्यात अ कचराकुंडी अवेलेबल नाहीये फक्त घंटागाडीवरच नगर परिषदेत त्याच्यावरच कचऱ्याचं विलगीकरण किंवा गोळा करणं चालू आहे ही एक मोठी समस्या बरोबर आहे कुठेतरी एक कचऱ्यासाठी सुद्धा पाहिजे असं म्हणणं पण मला असं जाणवतंय की धारूरकर आणखी बी हा तालुका असून देखील त्यांना पाण्यासाठी वन वन भटकंती करावी लागते आताच उदाहरण आहे की गेल्या एक महिनाभर नळाला पाणी आलं नाही आपल्या पत्रकारांनी देखील बातम्या लावल्या अनेक ह्याच्यामध्ये झालं परंतु पाणी ही समस्या धारूरकरांची मोठी आहे का पाणी ही समस्या ह्याच्यावरच धारूरचं आतापर्यंत राजकारण चाललेलं आहे आणि अजून पण चालूच आहे मला तर असं वाटतंय की सध्याची नगर परिषद निवडणूक ही अजून पण पाण्यावर चर्चेत होणार आहे मुद्दा तुम्ही का तर धारूरची पाईपलाईन ही कुंडलिकाची पाईपलाईन ही धारूपर्यंत आलेली आहे पाणी टेस्टिंग पण झालेलं आहे परंतु टाकी उपलब्ध नसल्यामुळं पुढील कारवाई अजून काही झालेली नाही आहे आत्ताच मध्ये आमदार साहेब आले होते त्यांची बैठक होती कॉर्नर बैठक त्यांच्या निवडणुकीसंदर्भामध्ये त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की एक दोन महिन्यामध्ये पाणी येऊन जाईल या अगोदर देखील त्यांनी असं सहा महिन्यासाठी आश्वासन दिलं दिलं होतं पूर्ण झालं नाही बरोबर पण अजून किती का दिरंगाई लागेल हे काय अजून सांगता येणार नाही अपेक्षेच्या बाहेर याला वेळ लागला अपेक्षेपेक्षा सतरा महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होणं अपेक्षित अपेक्षित होत परंतु जवळपास मला वाटतं तेरा चौदा वर्ष झाली तर ही योजना पूर्ण चौदा वर्ष पूर्ण झालेली नाही आणि आणखी पण दोन तीन महिन्यामध्ये म्हणतायत पण पूर्ण होईल का नाही अपेक्षा नाही म्हणजे ते येणारे नगर अध्यक्ष किंवा ज्याची सत्ता येणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे हा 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 बरोबर म्हणजे पाणी समस्या अजून धारूरकरांची महत्वाची समस्या आहे सर की शैक्षणिक क्षेत्रामध्ये समस्या तुम्हाला काय वाटतं धारुडकरांसाठी किंवा कि काय आहे अगदी तुम्ही महत्वाचा मुद्दा बोललात किंवा धारूरकरांची आणखी एक मोठी समस्या म्हणजे त्यांचा व्यापार वाटप आहे जेव्हा व्यापार कधी वाढतो ज्या वेळेला तुमच्याकडे शैक्षणिक स्थान असेल शैक्षणिक बाबतीतही धारूर मागलेला याच कारण तुमच्याकडे काय आहे उपाययोजना दहावी पर्यंत शाळा आहे कॉलेज फक्त हो। ग्रॅज्युएशन पर्यंत झालं तुमच्याकडे मेडिकल कॉलेज नाही इंजिनिअरिंग कॉलेज नाही बी एड कॉलेज नाही बी एड कॉलेज नाही हे का होते या धारूर शहरामध्ये खमक्या लोकप्रतिनिधी नाही खमक्या लोकप्रतिनिधी नाही आणि असा एकही प्रतिनिधी मला तरी अजून दिसत नाहीये की जो ह्या सर्व गोष्टीचा विचार करेल हा आता ह्या समस्या कवा निवड ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघत असाल कॉर्नर बैठक होत्या सर जे ते आपल्या आपापल्या आप पक्षाबद्दल सांगतो मागील जो काळ झाला आहे त्याच्याबद्दल बोलतो परंतु भविष्याबद्दल आल्याच्या नंतर काय करणार शहर ह्या ह्याविषयी एकही अजून कोणी बोलायला तयार नाहीये तर हे बरोबर आहे ज्यावेळेला बाहेरचे लोक इथं येतील आता शैक्षणिक एज्युकेशन म्हणलं समजा आपल्याकडे इथं वैद्यकीय कॉलेज असतं मेडिकल कॉलेज असतं इंजिनिअरिंग कॉलेज असतं बरोबर तर बाहेरचे लोक इथं आले असते विद्यार्थी आले असते विद्यार्थी आले ते कपडे घ्यायला जातील हो। ते वडापाव खायला जातील हे खायला जातील म्हणजे त्या नातूर काय होईल व्यवसाय वाढेल व्यवसाय आणि ते गरज आहे ते नसल्यामुळे आज आपण पाठिंबा घेत व्यापारी दारूचा परेशान आहे आज दारूची अशी दशा आहे की फ्रंटचं दुकान केवळ चालतं पाठीमाग दुकान असेल तर ते चालत आणि परेशान आहे म्हणजे आर्थिक चलनच्या बाबतीमध्ये समस्या आणि तुम्ही आता म्हणलात की हा उस्तोड तालुका आहे आणि जे मासे मारत बसत हा एक शब्द तुम्ही वापर ही जर स्थिती बदलायची असेल तर दारूचा चेहरा मोहरा तुम्हाला बदलावा लागेल शैक्षणिक बदलावे लागतील तुम्हाला शैक्षणिक कॉलेजेस या ठिकाणी आणावे लागतील त्यामुळे बाहेरचे विद्यार्थी येतील त्याचबरोबर उद्योगधंदे उभारावे लागतील बरोबर जेणेकरून लोकांच्या हाताला काम मिळेल लोक इथे ये येतील चार लोक राहतील शंभर टक्के सर उद्योग ज्यावेळेस वाढतील त्यावेळेस आपला तालुका हा ऊसतोड मजूर कामगार म्हणून जो नावाज झाला आहे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मागास झाला आणि उस्तोड कामगार म्हणून आपल्या धारूरची तुलना केली जाते जर उद्योगधंदे जर वाढले तर उस्तोड कामगारांना बाहेर राज्यामध्ये उस्तोडसाठी जाण्याची गरज नाही पडणार त्यांना उद्योग इथेच मिळेल आणि ते इथंच राहतील आणि ती संख्या जर इथं राहिली तर ते मार्केटमध्ये येतील धारूर शहरामध्ये येतील आणि व्यापार वाढेल शंभर टक्के खरं आहेत अगदी बरोबर आणखी कुठली समस्या तुम्हाला वाटते किंवा धारूरचा विकास होण्यासाठी दुसरी समस्या धरली तर धारूच्या विकासाबाबत जर बोललो मध्ये आमदार फंडामधून जो फंड आला होता रस्ते करण्यासाठी त्याचा अतिशय दुरुपयोग झालेला आहे धारूर शहरामध्ये तुम्ही पाहिला असेल नागरिकाकडून ऐकलं असेल जिथे रस्ते ऑलरेडी आहेत चांगले रस्त्यावर रस्ते, रस्ते करण्यात आले परंतु जिथे आवश्यकता आहे रस्त्यांची जिथे की पहिलाही रस्ता नाहीये म्हणजे साधं मुरुम वगैरे हो करून जे चालवलेलं आहे तिथे रस्ते न करता त्यांनी रस्त्यावर रस्ते, रस्ते काढून फक्त बिल लाटण्याचं काम केलेलं ला बोर आहे बरोबर आहे अगदी किंवा जिथं गरज नव्हती हो तिथे रस्ते करण्यात आले जिथे आवश्यक झाले तशा की पाईपलाईन मुळे प्रतिउकडण्यात आले प्रतिउ उकडण्यात आले काही ठिकाणी की की तो रस्ता आणखी उकडलेलाच आहे त्याच्यामध्ये मुरून टाकण्यात आलेले नाही वाहन चालकांना त्या ठिकाणी त्रास आहे मोटरसायकल वाले जातात योग्य ते भरणी पण त्याची केलेली नाही काहीतरी केलंय खोदून ठेवलंय मध्ये पाईप टाकला टाकले अशी समस्या येणाऱ्या नगराध्यक्षाला याचा विचार करावा लागणार शंभर टक्के आणि ते ज्या वेळेस याच्यावर चर्चा करतील मला असं वाटतं की धारूर मधले नागरिक देखील आता हुशार झालेले आहेत मतदान हे जे धारूरच्या विकासाबद्दल बोलतील अशा व्यक्तीला करतील धारूरची आणखी एक समस्या वाटते आम्हाला किंवा हा जो आहे हा कमी गावांचा तालुका आहे का याच्यामध्ये गावांची संख्या जास्त असायला पाहिजे होती का तसं विचार करायला गेलं तर धारूर तालुक्यामध्येही वडवणी तालुक्यापेक्षा केज तालुक्यापेक्षा जास्त गावे होती परंतु मधल्या काही काळामध्ये मला वाटतं वडवणी तालुक्यामध्ये काही गावं टाकण्यात आलेल्या आहेत आणि केजमध्ये काही विभाजन केलं त्यामुळे कमी गावं झाले असतील काही गाव जी होती ती तिकडे जोडली गेली जोडले गेली तर हा तालुक्यामध्ये जर गाव असली असती तर आणखी थोडं या ठिकाणी चलन वाढलं असतं तसं म्हणता येणार नाही सर चलन वाढलं असतं परंतु चलन वाढण्यासाठी इथं काय आहे असं ही मोठी समस्या आहे की इथं नागरिकांनी यायचं काहीसाठी बरोबर फक्त आठवडी बाजारासाठी येतात ते पण जे जवळचे खिडे आहेत तेच बाकीचे जर आपण कॉलेजच्या पलीकडे पाहिलं कासारी तांबवा हे केचकडे जास्त जातात कारण तिथं नंतर बाजार करत करत इतरत्र त्यांना साहित्य वगैरे घ्यायला सोपं जाते तसं मध्ये इथं काहीच नाहीये ना मध्ये फक्त येऊन जाऊन बघ आठवडे बाजार आहे बाकी समस्या आहेत व्यापारी वर्ग आहे परंतु पर इथं पाहिजे आवक नसल्यामुळे व्यापाऱ्यांना किराय जास्त असल्यामुळे इथं रेट थोडाफार जास्त अशी समस्या म्हणजे लोक बोलतात आपल्याला तर माहितीच आहे तुम्ही शहरामधलेच आहेत बरोबर साहजिकच आपल्याला बदललं पाहिजे ह्या बदललं पाहिजे आणखी एक समस्या आपल्याला जाणवते की धारूरचं बस स्थानक या धारू बस एक शहराचं नाक हे बस स्थानक असतं आहे मला वाटतं बस स्थानक जर एक सुसज्ज झालं तर आणखी काही नागरिक आकर्षित होऊ शकतात शंभर टक्के कारण की शहराची सुरुवातच ही बसस्टँड पासून होते आणि बसस्टँड जर तुमचं जर म्हणतात ना फर्स्ट इम्प्रेशन आणि लास्ट इम्प्रेशन गत आहे धारूर शहराचं जे आहे मुख्य भाग म्हणजे बसस्टँड आहे बसस्थानक असं आहे की तालुका लेवलच वाटत नाही आपल्याला निधी मंजूर आहे सगळं आहे परंतु मध्ये काही वाद असल्यामुळे ते वादाचं अजून काही सोल्युशन आगार यांचा वाद होता परंतु मला असं वाटतंय की नगर परिषदेने कसलाही वाद न करता शहराच्या विकासासाठी वाद मिटून ते बस स्थानकाच्या करायला पाहिजे आता काही प्रमाणामध्ये रस्ता झालेला बस स्टँड मध्ये थोडस टाकलेलं ते काय झालं परंतु इमारत होणं इमारत होणं गरजेचं आहे बरोबर हा मुद्दा जर क्लिअर झाला तर नक्की धारूरला फरक पडणार याचा अजून एक सर अजून एक मुद्दा आहे धारूर शहर हे ऐतिहासिक गाव आहे परंतु धारूर शहरामधून जाणाऱ्या लोकांना असं जाणवत नाही की हे शहर ऐतिहासिक आहे यासाठी तुम्हाला काय वाटतं बरोबर आहे आता हा जो ऐतिहासिक वारसा आपल्याकडे आहे बीड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे महादुर्ग किल्ला आहे हे एक असलं नशीब आहे नशीब तर ह्या किल्ल्याला जर पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाला आणि या ठिकाणी जर टुरिस्ट आले पर्यटक आले तर इथं सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी पर्यटक येऊन वस्तू खरेदी करू शकतात परंतु मोप आपल्याला वारसा भेटला सगळ्या गोष्टी आहेत परंतु नगर परिषदेने किंवा अजून कोणी सामाजिक कार्यकर्त्यांनी महादुर्गाच्या डेव्हलपिंगसाठी किंवा त्याचा प्रचार करण्यासाठी काय उपाययोजना करणं गरजेचं परंतु आप... करण्यात नाहीये बरोबर आहे अगदी बरोबर आहे आणि आताच आमदार महोदय प्रकाशजी सोळंके यांनी आताच मांडलं होतं की आम्ही चाळीस कोटी रुपयांचे यासाठी किल्ल्यासाठी प्रस्तावित करत आहोत तर ही चांगली गोष्ट आहे जर झाला डेव्हलपिंग व्हायलाच पाहिजे आणि येणाऱ्या नगराध्यक्षाने या बाबीकडे गांभीर्यानं बघितलं गांभीर्या तरच या धारूचा विकास निश्चितपणे होय अजून धारूर शहरामध्ये सर अजून एक महत्वाचा मुद्दा आहे क्रीडा संकुलाचा आज धारूर मधील खेळाडू नाहीसा होत चालला आहे एकतर मोबाईलचं युग आहे मोबाईलमुळे अनेक समस्या होतात आज उठलं की मोबाईल लागतो बरोबर आहे मुलांना ग्राउंड पाहिजे ग्राउंड आहे परंतु ते काम रकडलेलं आहे जे व्यवस्थित ग्राउंड संकुलाचं अर्धवट ग्राउंडावस्था अर्धवट अवस्थेमध्ये आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला त्याच्याकडे दे, देखील कुणाचंच लक्ष नाही ना खेळाडूंचं आहे माझी आजी जे वयस्कर आहेत त्यांचं नाही नाही हा हे मी तुम्हाला एक स्पष्ट सांग दारूरच्या लोकप्रतिनिधींचा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर वचक नाही शंभर अनेकदा सिद्ध हे ये दिसून येते शंभर हे केवळ मोठा नेता आल्यानंतर त्याच्या जवळ जातात एवढंच हे काम करतात बरोबर पण ह्यांचा जो वचक पाहिजे अधिकाऱ्यांवरती यांनी काम केलंय का तुम्ही तिथे आलीत काय का हे जर वचक असता तर क्रीडा कार्यालय आज सुशोभित चांगलं झालं असत थोडक्यात सांगायचं म्हणलं तर कुठलाही वरिष्ठ जो नेता आहे धारूर शहरामध्ये आल्याच्या नंतर त्या गावाच्या विकासाच्या समस्या कोणताच पुढारी त्यांच्यासमोर मांडत नाही मेन मुद्दा आणि जरी मांडला तर त्याचा फॉलोअप घेऊन पुढाकार घेऊन ते पूर्वत्वापर्यंत नेत नाहीत याबद्दल काय अगदी बरोबर आहे ना जर गावचा नेता सक्षम असेल लोकप्रतिनिधी सक्षम असेल तर गावचा विकास व्हायला काहीच वेळ लागत नाही परंतु या ठिकाणी कुठंतरी नेतृत्वाची निश्चितपणे कमतरता आहे येणाऱ्या नगराध्यक्षाला या सगळ्या बाबीचा विचार करावा लागेल तरच या दारूचा चेहरा मोहरा बदलला जाईल आणि अशी आपण अपेक्षा करूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे जो नगराध्यक्ष आहे तो चांगलं जो निवडून येणारा नगराध्यक्ष आहे तो चांगलं काम करेल आणि या धारू शहराचा चेहरा मला मला एक एक म्हणायचं सर ह्या टायमाला नीवड़ की जो कोण पण नगराध्यक्ष पदासाठी येईल किंवा निवडून येईल किंवा तिथं बसेल त्यांनी एक शहर एक आपलं स्वतःचं कुटुंब आहे या पद्धतीने त्यांनी जर पाहिलं तर नक्कीच मला वाटतं की धारूर शहराचा चेहरा मोळा बदलायला वेळ लागणार नाही कारण ज्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेतो एक लहान मुलाला जसं मोठं करतो त्या पद्धतीने जर यांनी पाहिलं की शहरामध्ये जी कमतरता आहे काय आहेत प्रॉब्लेम हे नक्कीच कुटुंब समजल्यानंतर त्यांच्या लक्षात येतील आणि ते चेहरा मोरा बदलायचा प्रयत्न आहे बर निश्चितच येणाऱ्या नगराध्यक्षाकडून दारूची जनता जे प्रश्न आता आपण समस्या सांगितले व्यापारी व्यापारी गाळ्यांची समस्या असेल बस्थानकाची समस्या असेल शैक्षणिक समस्या असेल सगळ्यात महत्वाचा मुद्दा पाण्याची समस्या असेल त्याचबरोबर पर्यटकसाठी आवडल्याची समस्या आवक वाढणं गरजेचं आहे ठिकाणी गरजेचं आहे आणि येणाऱ्या नगराध्यक्षांनी ही कामं केली तर निश्चितपणे बदल आपल्याला होताना दिसून येईल ओके सर धारूर शहरामध्ये अजून एक मोठी समस्या आहे तुम, तुम्हाला सुद्धा माहिती असेल जर तुम्ही सकाळी वॉकिंगला वगैरे जर जात असता जे की धारूरचं सगळ्यात शुद्ध वातावरण आणि शुद्ध स्थळ आहे म्हणायचं हवेच जिथे की प्रदूषण कमी असतं परंतु त्या ठिकाणी कचरा विलगीकरण आहे अद्याप ही तिथं कचरा विलगीकरणाचा काही व्यवस्था केलेली नाहीये तुम्ही जर केव्हा पण गेलात तर तिथं अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि कचरा हा त्या विलगीकरणाच्या बाहेर हवेने येतो तर ही एक मोठी समस्या आहे त्याकडे देखील नागरिकांचं नगर परिषदेचं दुर्लक्ष आहे ती समस्या जाणवली होती प्रशासक काळामध्ये कि बाहेर जे आपलं न्यायालयाच्या समोरचं म्हणणं आहे न्यायालयाच्या समोर रोड कचरा विलगीकरण केलेलं आहे त्या ठिकाणी आणि इतरत्र कचरा आहे तो त्या ठिकाणी पसरतोय तर येणाऱ्या नगराध्यक्षाला ही समस्या त्या ठिकाणी मधल्या काही काळामध्ये आपण त्याचे बातम्या वगैरे लावलेल्या होत्या परंतु त्याचा काही इफेक्ट झालेला नाही साहजिकच आहे पण तो निश्चितपणे बदल होणं गरजेचं आहे की ती समस्या मिटली पाहिजे की विलगीकरणाचं जे आहे विलगीकरण होणं गरजेचं आहे तिथं की आपला जो शहरातला रोजचा कचरा असतो तर त्यातून परंतु त्याचा परिणाम असा होत आहे सर नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केल्यासारखं होतं कारण शुद्ध हवेसाठी लोक तिथे जातात आणि सकाळीची शुद्ध हवा ऐवजी त्यांना ते दुर्गंधीचा न्याय मंदिर न्याय मंदिर समोर आहे देवस्थान आहे परिषदेला समोरच राम मंदिर आहे कचरा काही काही व्यवस्था राम मंदिरामध्ये देखील जातो आयटी कॉलेज आहे आयटी कॉलेजच्या पार गेट मध्ये जातो कचरा अरे बापरे मग इतकी समस्या समस्या आहे पण या समस्येकडेही निवडून नगर नगराध्यक्षांना लक्ष द्यावं लागेल ह्या ज्या प्रमुख समस्या आपण घेतलेल्या आहेत अनिश्चितच धारूरकरांच्या जिवाळ्याच्या समस्यावर उपाययोजना केलं पाहिजे त्याचबरोबर या दारू शहरामध्ये वृद्धांसाठी मोठी बाग नाहीये बगीचा नाहीये आपल्या बाजूच आवर गाव गाव हा स्मार्ट गाव सगळ्या सुविधा झाल्या पण धारूरकरांना मात्र आणखी सुविधेसाठी तडपडावं लागत आहे स्मार्ट गाव झालंय सर तिथली एक खासियत आहे त्यांना एक भक्कम नेतृत्व भेटलंय वन आर्मी सारखं नेतृत्व आहे बरोबर जो निर्णय घेतो तो तो करतो कर जो जगताप आहे तिथला जो सरपंच आहे अमोलचे जगताप आमचे मित्रच आहेत त्यांचं एकदम खंबीर नेतृत्व आहे आणि प्रत्येक चांगल्या कामासाठी ते असा विचार करत नाहीत की मला हे काम करायचं ह्याने आडवा आला तर काय करू कोणी समस्या आल्या ते स्वतः फेस करतात त्याला तसे धारूर मधल्या समस्या एकही म्हणजे आतापर्यंत नेता नाही त्यांनी त्यांचं गाव महाराष्ट्र राज्यवर महाराष्ट्र राज्यावर धारूरला जायला काहीच ला... वेळ ला लागणार नाही परंतु त्याला खंबीर नेतृत्व पाहिजे कुठंतरी भावनिक लोकांच्या भावनिकतेमध्ये न येणं गरजेचं आहे तिथं गावाचा विकास आहे तिथं भावनिकता न बघता गावाच्या विकासाबद्दलच त्यांनी बघायला पाहिजे मग तिथं जवळच आहे किंवा बाबा नाही हे याच्या ओळखीचं आहे काही नाही समस्या आहे ना धारूरच्या विकासाचा विषय आहे ते विकास तिथं होणं गरजेचं आहे अशी भूमिका घेताल त्यावेळेस था था। निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हा बदल घडेल अशी आपण अपेक्षा करूया करू तरुणांनी देखील यामध्ये उतरून एक चांगले एक धारूर संघर्ष समिती जशी स्थापन केलेली होती मध्ये तर अशी एक संघर्ष समिती स्थापन करून ह्या मुद्द्यांचा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल आपल्याला करावा लागतो नगराध्यक्षांना तर आपण त्या बाबतीमध्ये पाहूच परंतु एक कुठंतरी पाठपुरावे होणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या अध्यक्ष कोणी आपण अपेक्षा करूया अपेक्षा आहे मित्रांनो आज आपण दारूच्या समस्या जाणून घ्या धन्यवाद आता यापुढेही आपण धारूर नगर परिषद निवडणुकीची राजकीय चर्चा सत्र निवडणूक होईपर्यंत आपल्याकडे चालू राहणार आहे तर या आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा नवनवीन बातम्या नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्याशी जोडलेले राहा निश्चितच तुम्हाला दारू नगर परिषदेच्या सर्व राजकीय घाडमोडी उलगडणार आहेत भाग चार पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा नमस्कार नमस्कार